हाय, नमस्कार. सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आता मी निघालो आहे बाहेर. सो आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला अजून एक मार्केट बघायला मिळणार आहे आणि काय काय आम्ही घेणार आहे खरेदी, असं बरंच काही बघायला मिळणार आहे. सो आजचा व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. आता जरा उशीर झाला आहे, घाईघाई झाली आहे. सो मी आता लगेच निघते आणि मग पुढे ब्लॉग कंटिन्यू करते.
तर आम्ही बस पकडली आणि डायरेक्टली आलो आहे कांजूरमार्ग स्टेशनला आणि इथे परेल ट्रेन लावलेली आहे आणि या बाजूला बघा परेल ट्रेन आली.
तर सर्वात आधी ट्रेन पकडून आम्ही आलो आहे आता चुनाभट्टी स्टेशनला. तर चुनाभट्टीला टोपी मॅन्युफॅक्चरर आहे आमचा. सो त्याच्याकडे एक टोप्या बनवायला मटेरियल द्यायला आम्ही इथं आलो आहे. तर हे बघा, सगळं मटेरियल आहे आणि नवीन कलेक्शन येणार आहे लवकरच. तुम्हाला आमच्या बिझनेस पेजवर बघायला मिळेल. तर आणि मी व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये पण दाखवेन ते काय असेल ते. आता आम्ही इकडनं चालत चालत जातो आणि हे देतो. तर आता आम्ही उतरलो आहे वडाळा स्टेशनला आणि इथून आम्ही जाणार आहे मम्मीच्या एका फ्रेंडच्या घरी. खूप जुनी फ्रेंड आहे मम्मीची, त्यांच्या घरी आम्ही आता जाणार आहोत. आणि बघा इथे उतरलो आहे वडाळा स्टेशनवरती. सो आता जाऊया, मग मी पुढे पुढे ब्लॉग कंटिन्यू करते, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. सगळं खूप छान आहे, शांत शांत एकदम पूर्ण आणि खूप सुंदर व्ह्यू पण आहे. असं झाडं आहे, छान छान वाटते ते. आता आम्ही ट्रेन पकडली आणि आता आम्ही डायरेक्ट जायला निघालो आहे मस्जिद बंदरला. सो मस्जिद बंदरला मार्केटला मी तुम्हाला काय काय आम्ही घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवेन आणि मग तिकडनं सगळी खरेदी झाली की मग आम्ही जाणार घरी. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, मी आता तिकडे गेल्यावरच डायरेक्ट व्हिडिओ कंटिन्यू करेन.
तर आम्ही मस्जिद बंदरला आलो आहे आणि हे बघा, हे मुबारक ट्रेडर्स म्हणून एक दुकान आहे. तिथे आम्ही सगळ्या पॅकिंगच्या पिशव्या ज्या असतात आमच्या, त्या आम्ही इथूनच घेतो पॅकेजिंग मटेरियल. हे बघा, पॅकेजिंगच्या पिशव्या घेतल्या आणि आता पुढे अजून एक दुकान आहे, इथे आम्ही घेतल्या दुसऱ्या प्लास्टिक पॅकेजिंगच्या पिशव्या. बघा, आणि समोरच्या साईडला पण यांचं तिसरं दुकान आहे. म्हणजे पूर्ण लाईनीत सगळी पॅकेजिंग मटेरियल्सचीच दुकानं आहेत. सो तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हाला इथे सर्व पॅकेजिंग मटेरियल्स मिळतात कमी रेटने ते पण.
आता आम्ही निघालो, मस्जिदवरून ट्रेन पकडली आणि आता आम्ही आलोय चिंचपोकळी स्टेशनपर्यंत. आता आम्ही जातो इथून घरी डायरेक्ट ट्रेनने. एकदम काळोख झाला आहे आणि पावसाचं वातावरण आहे. व्ह्यू बघा फक्त, बारीक बारीक पाऊस पण सुरू आहे, खूप बारीक पाऊस आहे.
त्यानंतर आम्ही आलो कांजूरमार्गच्या बस स्टॉपवर आणि तिथे आम्ही बसची वाट बघत होतो आणि सगळ्या बस गर्दीतल्याच येत होत्या, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. आणि बराच वेळ झाल्यानंतर एवढे ढग होते की थोड्या वेळाने एवढा जोरात पाऊस आला. त्यानंतर फायनली आम्हाला बस मिळाली.
आम्ही आलो घरी आणि चहा घेतली आहे प्यायला. आता आम्ही चहा पितो आणि त्यानंतर मी तुम्हाला काय काय आणलं आहे त्याचा डिटेलमध्ये माहिती देईन. सो आता आमचा चहा नाश्ता वगैरे सगळं झालं आणि आता काय काय आम्ही घेऊन आलो मस्जिद बंदरवरून ते मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी जसं व्हिडिओमध्ये मी दाखवलं तर ते एक मस्जिद बंदरला दुकान आहे. म्हणजे ते स मस्जिद बंदर स्टेशनवरून आपल्या ठाणा साईडचा जो शेवटचा ब्रिज आहे ना त्या साईडला वरती गेलं की तिथे सगळी होलसेलचं पूर्ण मार्केट आहे लेफ्ट साईडला, किंवा समोरच्या साईडने गेलात तर राईट साईडला, असं वेगवेगळं होतं. तर तो गाड्यांचाच ब्रिज आहे आणि तिथे पुढे गेलं की दोन्ही साईडला होलसेलची प्रत्येक गोष्टीची म्हणजे स्टेशनरी, त्यानंतर मसाले, ताडपत्री अशी सगळी होलसेलची दुकानं तिकडे आहेत. आणि तिथे ते सगळं स्वस्तमध्ये मिळतं, कोणतंही मटेरियल असेल तर ते सगळं स्वस्तात मिळतं. तर त्यासाठी म्हणून आम्ही तिकडे गेलो होतो आणि तिथून आम्ही आणल्यात ह्या पॅकिंगच्या बॅग्स. तिथेच ते जे मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये मुबारक ट्रेडर्स म्हणून दुकान आहे, तर त्यांच्याकडे सर्व प्रकारचे पॅकिंगचे कुरिअर बॅग्स वगैरे मिळतात. सो आम्ही नेहमी जेव्हा आमचे कुरिअर बॅग्स हवे असतात आम्हाला तर आम्ही तिथूनच जाऊन परचेस करतो. तर हे बघ, हे पॅकिंगचे बॅग्स आम्ही आणलेले आहेत. तर हे मी तुम्हाला दाखवते ओपन करून. टोटल हंड्रेड पीसचा जो पूर्ण बंच आहे तो आम्ही आणला होता. ओपन करूया. त्यानंतर दुसऱ्या पॅकिंग बॅग्स, त्या म्हणजे प्लास्टिक पॅकिंग बॅग. तर याला वरती असा अशा प्रकारचं सील असतं. तर हे सुद्धा पॅकिंग बॅग्स सगळे संपले होते, तर बऱ्याच दिवसापासून आणायचे होते, तर म्हटलं की आपण जातो आहे तर घेऊन येऊया. हे बघा, मोठे आणले त्यावेळेला. सो हे पॅकिंग बॅग्स आणले. त्यानंतरला एक नवीन गोष्ट आणली आहे, म्हणजे नवीन काहीतरी शिकायचा विचार आहे. सो हे बघ, तर हे आहे आरी वर्कचं स्टँड आहे. आणि ह्या आरी वर्कचं स्टँड मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, पण मी बऱ्याच ऑनलाईन प्लॅटफॉर्म्सवरती चेक केलं तर खूप कॉस्ट जास्त दाखवली होती. तर मी विचार केला की आपल्याला होलसेल मार्केट माहीत आहे तर तिथे जाऊन चेक करूया. तर मग
म्हणजे जरा अजून कमी रेटने मिळालं किंवा काय, किती प्राईस डिफरन्स आहे. सो त्यासाठी म्हणून मी हे ते ऑनलाईन घेतलं नव्हतं. तर आज आम्ही गेलो तिथे, तर तिथे सगळी म्हणजे तिथे टेलरिंगची पण दुकानं आहेत, सगळं टेलरिंगचं साहित्यसुद्धा तिथे मिळतं. तर त्याच एका टेलरिंगच्या साहित्याच्या दुकानात मी गेली होती आणि तिथे मला हे आरीवर्कचं स्टँड मिळालं. तर हे पूर्ण अठरा इंचाचं राऊंड स्टँड आहे आणि यासोबत ना ह्याला बघा चार साईडला चार होल्स आहेत. तर हे स्टँड लावायच्यासाठी, उभं करायच्यासाठी म्हणून त्याला असे चार पाय दिलेले असतात. तर हे अटॅच करायचे, मी अजून अटॅच केलं नाही. अटॅच केल्यानंतर एक व्हिडिओचा शॉर्ट दाखवेन मी. सो मी आता थोड्या वेळाने हे अटॅच करते, जे चार पाय त्याच्यासोबत होते. त्यानंतरला हे आहे ते आरीचं म्हणजे रिंग येते, ज्यामध्ये कपडा लावायचा असतो आणि त्यानंतर मध्ये डिझाईन करता येते. सो ही पण अठरा इंच मोठी रिंग आहे आरीची आणि याला इथे वरती स्क्रू असतो अशा प्रकारे. सो इथून ते लावता येतं. अशी काही काही खरेदी केली आहे. त्यानंतर आरीवर्कच्या सुयासुद्धा मी आणल्या आहेत. तर आरीवर्कसाठी वेगवेगळ्या सुया येतात, आपल्या सोयीचं जे असेल ते आपण यूज करू शकतो. तर त्यातली बघा ही एक सुई आहे. मला काही एवढं माहीत नाही आहे, पण मी नॉर्मल जे कुठे कुठे बघितलं आहे त्या हिशोबाने मी आणले आहेत. यूट्यूबवर वगैरेच मी व्हिडिओ छोटे मोठे बघितले आणि त्या हिशोबाने मी आणले. ही चौदा नंबरची सुई आहे. सो ही एक आणली मी. आणि त्यानंतर ही मणी वगैरे घालून आरीवर्क करायची एक सुई येते, ही एक सुई आहे. याला पुढे लाकडाचं असं हे येतं. ही पूर्ण गोल असते आणि ही फिरवायला इझी जाते असं म्हणणं, म्हणजे असं म्हणतात. तर मी काही ट्राय केलं नाही अजून. मी जेव्हा ट्राय करेन, मला एक्सपिरियन्स येईल तर मी तुम्हाला सांगेन. आणि ही जी दुसरी आहे सुई, याच्या इथे जो भाग असतो तो चपट असतो हा भाग, त्यामुळे काय होतं हे पटकन असं फिरवता येत नाही आपल्याला. त्यामुळे पण ह्या नंबरची हीच सुई होती, सो म्हणून मी तीच घेतली. तर या दोन प्रकारच्या आरीच्या सुया येतात, त्यासुद्धा मी आणल्या आहेत. आणि आता मी थोडं थोडं डेली डेली प्रॅक्टिस सुरू करणार आहे. अजून मी काही मटेरियल आणलं नाही. मटेरियल जेव्हा आणेन तर ते पण मी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन, पण आत्तापुरतं एवढंच सामान आणलं आहे. आणि हे सगळे आमची आजची खरेदी होती मस्जिद बंदरची. तर तुम्हालाही जर काही होलसेलमध्ये काही गोष्टी पॅकेजिंग मटेरियल्स हवे असतील, टेलरिंग मटेरियल्स हवे असतील किंवा वह्या पुस्तकं स्टेशनरी हवी असेल तर मस्जिद बंदरला तुम्ही जाऊ शकता. तिथे खूप स्वस्त भावात सगळं मिळतं आणि खूप छान मार्केट आहे. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही तिथे नक्की जा. आणि आता हे सगळं सामान मी सगळं आवरते, त्यानंतरला मग मी व्हिडिओ कंटिन्यू करते. तर हे बघा, हे अशा प्रकारे चारी याला पाय लावले की हे असं स्टँड होतं त्याच्यावर. त्यानंतर इथे ह्या रिंगमध्ये कपडा अटॅच केल्याच्या नंतरला हे इथे असं यामध्ये घातलं की यावर आपण आपलं काम जे आहे ते करू शकतो. सो आज आम्ही कुठे कुठे गेलो, काय काय खरेदी केली आणि नवीन काहीतरी आणलं आहे ते स सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता नवीन शिकायचं मी स्टार्ट करणार आहे आरीवर्क, तर बघूया कसं जमतं आहे ते. होपफुली चांगलं जमेल. आणि आजचा जो व्हिडिओ आहे आपला तो मी आता इथेच एंड करते. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर काही खरेदी करायची असेल तर आज दाखवलेल्या मार्केटला तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. त्याचबरोबर ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही आहे त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण आता बरेच छान छान व्हिडिओ येणार आहेत आणि ते तुम्हाला सर्व व्हिडिओज बघायला मिळतील. तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर क्लिक करायलासुद्धा विसरू नका. तर आजच्या पुरता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.